जय भवानी. विजयादशमीच्या निमित्ताने, दसऱ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आताच धार्मिक परंपरेप्रमाणे आईचा सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडला प्रचंड उत्साहामध्ये आणि आपल्या सर्वांना देखील आईचा आशीर्वाद लाभावा हीच आईच्या चरणी प्रार्थना आहे. आई तुळजाभवानीचं सीमोल्लंघन आता झालेलं आहे आणि परंपरेप्रमाणे दसऱ्याची सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना विजयादशमीच्या, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्यावरती जे अतिवृष्टीमुळे आलेलं संकट आहे त्यातनं अतिशय ताकदीने बाहेर पडण्याची शक्ती आईने द्यावी ही प्रार्थना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसरा साजरा करत असताना, येणाऱ्या काळात दिवाळी साजरी करत असताना आपण सर्वांनी एकमेकाला बरोबर घेऊन ही साजरी करणं अपेक्षित आहे. जे नुकसान झाले, ज्या अडचणी आहेत, हे दुःख सगळं विसरून सगळ्यांनी एकत्रित आनंदाने पुढे ताकदीने जायचं आहे आणि पुढे ताकदीने जाण्यासाठी आईचा आशीर्वाद, आईची ऊर्जा आपल्या पाठीशी कायम राहील हा मी विश्वास आपल्याला देतो. आपण देखील आज आईचं स्मरण करावं, प्रार्थना करावी आणि आपल्या कार्याला पूर्ण ताकदीने आपण पुनश्च सुरुवात करावी ही सर्वांना विनंती आहे. जे काही दुःख आहे, जो काही आपल्याला गेल्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे, इतर कारणांमुळे त्रास झाला आहे, तो सगळा आता दूर झाला समजून एकदम खुल्या मनाने आपण अतिशय ताकदीने, उत्साहात आणि सकारात्मकतेने पुढे जावं ही आपल्याला विनंती आहे. परत एकदा दसऱ्याच्या, विजयादशमीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय भवानी. उदय.